हे घे पिल्लू, हे घे पिल्लू, घे घे माझी.
आरोहीला काहीतरी नेसवून देत आहोत.
साडी.
आमच्या घरी नाही आज आता तू नाही नाही आमच्या घरी.
येईल म्हणा. काय म्हण? Bye bye.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण उठलो सकाळ सकाळी आणि आपल्या घरी आलेली आहे आरोही. ते आहे त्या जुन्या घराकडे. तर आपण जाऊया तिकडं. आरोही, आरोही, का का करत आहेस तू?
मी अभ्यास करत आहे मग. अभ्यास करत आहे.
का का करून राहिली तू? हं? का करत आहे? अभ्यास करत आहेस का? अभ्यास मध्ये का करून राहिली तू?
A for apple.
A for apple ना, बी फॉर का होते?
चांगली बस, चांगली गादी
ती आरोही होय मित्रांनो, आमच्या घराजवळची एक छोटीशी मुलगी.
2 वर्षाची अभ्यास करत आहे. हा घे, बघ लिख.
आपण तिला विचारू का करत आहे म्हणून. आरोही, होय आरोही,
ऐ म्हण.
का करून राहिली तू?
अभ्यास म्हण.
का करून राहिली सांग ना, का करत आहे? चांगली म्हण, चांगली सांग आम्हाला, का करत आहे? अभ्यास करून राहिली का?
चांगली बस ना आता.
चांगली बस मग अशी. तुला मांजर दाखव का? मांजर पाय, मांजरीचा आवाज. हे आमच्या घरी मांजर आहे. इकडे बघ मांजर, इकडे दाखव तिकडे. ते बघ आमच्या ती मांजर आहे, मांजरीचे पिल्लू. हे घे पिल्लू, हे घे पिल्लू, घे घे मांजरीचा पिल्लू. ती जिनूचा पिल्लू आहे. घे जिनू घे.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
ने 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 पिल्लू. बी झिणूने आपला पिल्लू नेला.
नेऊच ना ते.
नेला पिल्लू झिणून. आता चल आपण पण जाऊ. ये ना, ये ना.
चल चल घरी नेऊन चल, मम्मीकडून चल.
चल जा, बाय कर मग, बाय बाय. आरोही जात आहे आपल्या घरी आता मित्रांनो. आरोहीला काहीतरी नेसवून देत आहोत.
साडी का बाई?
इकडे इकडं लाईट, लाईट मध्ये इकडं आहे ना, इकडं.
हा हा, थांब थांब.
बी आरोही थांबा, फोटो काढतो आता. का खाल्ली तू? का खाल्ली सांग.
साडी हो म्हणा, साडी हो म्हण, साडी हो.
कावे कावे
साडी म्हण जोरानं. साडी.
साडी, साडी घालली का तू? आता डान्स करून दाखवा मला, डान्स कर.
उभी हो, डान्स करू.
उभी वे.
उभी हो, उभी हो.
उभी वे.
बाई उभी हो, डान्स करशील, उभी हो.
डान्स कर.
हा नाही सुटत, नाही सुटत. हा धर.
डान्स कर. का?
झाला, झाला म्हणते.
आमच्या घरी नाही यायचं आता तू.
येईन म्हणा.
नाही नाही, आमच्या घरी नको येऊ आता तू का, ठीक आहे?
येईन.
Bye bye.
येईन म्हण.
नाही, बाय बाय बाय.
Bye bye.
नाही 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 यायचा. कट्टी.
नाही म्हणा, येईन म्हणा.
कट्टी.
दोन दोन.
कट्टी कट्टी.
दोन दोन.
नाही, कट्टी आहे तुझी.
नाही ना.
कट्टी आहे ना.
नाही ना म्हण. बाडू दादा आहे ना. हा, नाव सांग.
तुझं नाव सांग मग मला मग.
काऊन नाही सांगत? आरोही सांगून दे.
जा मग, जा, बाय. चल, फुट फुट फुट.
झोपले, भूक लागली असं.
बाय.
जोरानं बाय म्हण. Bye bye. <laughs> Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye म्हण.
जा आता घरी जा आपल्या.
हो हो.
का आरू गेलेली आहे आपल्या घरी. आता आपण बघूया दुसरा काम.